श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीया आहे. वैशाख शुद्ध तृतीयेला आपण अक्षय तृतीया असं म्हणतो आणि हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण तर या दिवशी म्हणजे गंगा स्नान केलं जातं. स्नान, दान, जप, होम आणि पितरांचं तर्पण सुद्धा या दिवशी करतात. तर या दिवशी केलेल्या सगळ्या क्रिया या अक्षय राहतात असं धर्मशास्त्राप्रमाणे म्हणजे धर्मशास्त्राची अशी मान्यता आहे. त्यामुळं म्हणजे अनेक जण ह्या शुभ मुहूर्तावर तरी नवीन चांगल्या कामाची सुरुवात करतात. मग भले तुम्ही एखादं चांगलं काम करा तर ते अक्षय राहतं, भले तुम्ही त्या दिवशी जर वाईट काम केलं तर ते सुद्धा अक्षय राहतं, त्याची सुद्धा तुम्हाला फळं भोगावीच लागतात. म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्याला आपल्याला पुण्याची फळं चांगली भोगायला भेटतात त्याच पद्धतीनं वाईट कर्माची सुद्धा फळं तुम्हाला तुमची अक्षय राहतात. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही म्हणजे आपल्या धर्मशास्त्रामध्ये दान करायला किंवा जप करण्यासाठी किंवा होम करण्यासाठी या गोष्टीला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. ते आपण ठरवायचं आहे की आपल्याला ह्या दिवशी आपलं अक्षय राहावं किंवा आपल्या येणाऱ्या भविष्यामध्ये आपलं सगळं चांगलं व्हावं अशी ज्यांची इच्छा आहे तर त्यांनी निश्चितच चांगलं पुण्यकर्म करा की जेणेकरून त्या पुण्यकर्माचं तुम्हाला फळ हे अक्षय मिळेल. आणि जर तुम्ही वाईट कर्म केला तर निश्चितच तुम्हाला त्याचं कर्मफळ हे वाईटच अक्षय पद्धतीनं मिळणार आहे. त्यामुळं विचारपूर्वक तुम्ही कार्य करा. तर मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण दान काय करायचं आहे. कारण त्या दिवशी केलेल्या दानाला अनन्यसाधारण महत्त्व असतं, परंतु दान हे पात्र पाहूनच करायचं असतं. तर मग पात्र पाहून म्हणजे काय, जे गरजू लोक आहेत अशांनाच आपल्याला दान करायचं आहे की ज्या दानाचं फळ आपल्याला म्हणजे पुण्यफळ हे आपल्याला दुपटीनं प्राप्त होतं. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही आपण दान करतो त्याचं फळ हे अक्षय राहतं, नित्य राहतं. त्यामुळं आपण दान करताना सुद्धा योग्य पात्र पाहूनच दान करायचंय. भले तुम्ही म्हणजे एखाद्या राजाला जर घरी बोलून जेवायला देत असाल तर त्या राजाला त्या अन्नाचं महत्त्व राहणार नाही किंवा मोल राहणार नाही. त्यामुळं जर तुम्ही एखाद्या गरजवंताला जर तुम्ही अन्न खायला दिलं तर निश्चितच त्याचं पोट भरेल आणि त्याचं मन समाधान तृप्त होऊन ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल, यात तीळ मात्रही शंका नाही. त्यामुळे आपल्याला पात्र पाहून अन्नदान करायचंय. किंवा एखाद्या वाईट व्यक्तीला जर म्हणजे तुम्हाला काही धान्य वगैरे दान करायचंय, तुम्हाला एखादं स्वयंपाक धान्य दान करायचंय, पण तो जर तुम्ही अशा व्यक्तीला दान केलात की जो दररोज प्राण्यांच्या मुंड्या मोडून खातोय आणि त्यासोबत तुम्ही दिलेली पोळी खातोय तर त्याचं सुद्धा तुम्हाला पुण्यफळ मिळणार नाही. कारण तो जे पातक करतोय तर त्याचं पातक तुमच्या माथी लागतं. त्यामुळे पात्र पाहून आपल्याला अन्नदान करायचंय. पहिल्यांदा मी सांगते की दान कशा कशाचं करायचं आहे. कारण वैशाख शुद्ध तृतीया म्हणजे भर उन्हाळ्याचा काळ आहे, तर ह्या उन्हाळ्याच्या काळामध्ये महत्त्वाचं दान म्हणजे जलदान. तर तुम्ही मोठ्या प्रमाणात जलदान करा. तर जलदान करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, जर आपल्याला यथाशक्ती दान करायचं आहे म्हणजे आपल्याला दान करायचं याचा अर्थ याचा अर्थ म्हणजे आपल्याकडं नाही पण आपल्याला ते कुठून तरी आणून त्याचं दान करायचं असं नाही. आपल्याकडं म्हणजे आपण असं म्हणतात की अंथरूण पाहून पाय पसरायला पाहिजे, त्या पद्धतीनेच आपल्या यथाशक्ती आपल्याला जे काही घडतं त्या पद्धतीने आपल्याला दान करायचं आहे. जर एखाद्याला तुम्ही ग्लासभर पाणी ग्लासासहित जर तुम्ही जर दिलं तर म्हणजे रस्त्यावर किंवा स्टेशनवरती अशी तुम्हाला बरीचशी लोकं भेटतात की ज्यांच्याकडं म्हणजे पाणी पिण्यासाठी सुद्धा ग्लास वगैरे नसतो. लहान लहान बाळं त्यांच्या मांडीवर असतात, परंतु बॉटलनी ते त्यांना पाणी पाजवतात. तर अशा वेळेस त्या लोकांना जर तुम्ही एक ग्लासभर पाणी जर दिलं तर तो ग्लास ते नेहमीसाठी वापरतात. म्हणजे एकतर त्यांच्या बाळाची सुद्धा व्यवस्था होते आणि तुम्ही ते पाणी त्यांना त्या दिवसापुरतं का होईना ते पाणी तुम्ही दिलेलं असतं, तर त्या जलदान हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच जर तुम्हाला माठ कुणाला देणं शक्य असेल तर तुम्ही माठ द्या. जर तुम्हाला घागर कुणाला देणं शक्य असेल, कळशी कोणाला देणं शक्य असेल तर कळशी द्या. आणि ह्या गोष्टी जर शक्य नसतील तर तुम्हाला तांब्या शक्य झाल्या तर तांब्या द्या, आणि तांब्या पण शक्य झाला नाही तर एक ग्लासभर पाणी तुम्ही कोणालाही ग्लासासहित ते दान करा. तर निश्चित तुमचं फळ हे म्हणजे तुमचं पुण्यफळ हे अक्षय राहतं. कारण जलदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. कारण म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी अतोनात काही काही ठिकाणी म्हणजे पाण्याची एवढी कमतरता आहे की पाणी हे सोन्याच्या भावाने विकलं जातं. त्यामुळं जर तुम्ही जलदान केलं तर अतिउत्तम. कारण भर दुपारच्या काळामध्ये जर एखाद्या तहानलेल्या माणसाला जर तुम्ही पाणी दिलं तर निश्चित त्याला आल्हाददायक वाटतं आणि ते पाणी पिल्याचं समाधान तो सतत व्यक्त करत राहतो. तर खरं निश्चितच म्हणजे अशा पद्धतीचं दान करायचं. आणि तुम्हाला जर कुणाला हे दान अशा पद्धतीचं जर दान शक्य झालं नाही तर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये एखादा माठ भरून ठेवा, एखादी टाकी भरून ठेवा की जेणेकरून येणारे जे वाटसरू आहेत ते पाणी पितील आणि ते एक समाधान होतील. त्यामुळं ह्या पद्धतीचं सुद्धा तुमचा म्हणजे एक दानच होईल. तर पण पाणी ठेवताना हे स्वच्छ पाणी दान करा, कारण तुम्ही बिसलरी पाणी पिताय आणि कुठलंही पाणी आणून जर तुम्ही बाहेर पिणाऱ्यांना टाकत असाल की मला दान करायचंय तर हे योग्य नाही. कारण आपण आपली जशी काळजी घेतो त्याच पद्धतीनं दान करताना समोरच्याची सुद्धा काळजी घ्यायला हवी. त्यामुळं शुद्ध पाणी पिण्यासाठी दान करा की जेणेकरून त्या दानाचं फळ तुम्हाला मोठ्या प्रमाणात किंवा अक्षय पद्धतीनं प्राप्त होईल. तर तुम्ही जलदान करू शकता. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही अन्नदान करा, त्या दिवसापुरतं त्याच्या कुटुंबाचं जेवणाचं जेवण तुम्ही बनवून द्या. जर जेवण बनवून देणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही धान्य त्यांना द्या, गहू, तांदूळ या गोष्टी त्यांना द्या की जेणेकरून अन्नपूर्णा माता तुमच्यावरती नित्य प्रसन्न राहील. त्यासोबतच तुम्ही जवस दान करू शकता, कारण जवस ही भगवान विष्णूंना प्रिय आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला मोठ्या प्रमाणात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायच्यात की जेणेकरून अखंड त्यांचा वास आपल्या घरामध्ये राहावा आणि त्यासोबतच आपल्याला त्याचं पुण्यफळ सुद्धा मिळावं, ह्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात या दोघांच्या सेवा करायच्यात. तर भगवान विष्णूंना प्रिय असणारी तुम्ही जवस दान करू शकता. धान्यदान, मग धान्यामध्ये तुम्ही म्हणजे जे काही आहारात लागते डाळ, तांदूळ, गहू ह्या पद्धतीचं, साखर या पद्धतीचं तुम्ही कुणा एखाद्या गरजूला दान द्या. तर त्यासोबतच जर एखादा माणूस अनवाणी पायाने जर फिरत असेल तर अशा वेळेस, कारण उन्हाळा एवढा आहे की आपल्याला दाराच्या बाहेर निघावं वाटत नाही, परंतु एखाद्याला चप्पल वापरणं किंवा चप्पल खरेदी करणं शक्य नसतं, तर अशा वेळेस त्या अनवाणी पायाने जाणाऱ्या व्यक्तीला जर तुम्ही एखादा चप्पल जोडा खरेदी करून दिला तर ते सुद्धा खूप महत्त्वाचं दान ठरू शकतं. पूर्वीच्या काळामध्ये जी जमीनदार लोक होती ती बक्षीस म्हणून एखाद्याला घर, दागदागिने वगैरे द्यायचे, तर आपण काही घर देणे एवढे आपण श्रीमंत नाही, तर अशा वेळेस आपल्याला कुणाच्या तरी डोक्यावर छत म्हणून आपल्याला एक छत्री द्यायची आहे की जेणेकरून त्यांना आपण एक घर जरी नाही देऊ शकलो तरी त्यांच्या डोक्यावरती एक छत असेल की जेणेकरून सूर्याचा जो कोप दुपारच्या वेळेस राहतो तो कोप त्यांच्यावरती म्हणजे राहणार नाही किंवा ते एक छत्र त्यांना मिळेल की एक सावलीचं छत्र त्यांना मिळेल. त्यामुळे तुम्ही छत्री दान करू शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही नवीन वस्त्र दान करा. कारण आपण म्हणजे पितरांना समर्पित असं या दिवशी आपल्याला मोठ्या प्रमाणात दान करायचे की जेणेकरून पितृसुद्धा आपले संतुष्ट होतील आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती नित्यवरद हस्त त्यांचा राहील, यासाठी आपल्याला दान करायचं आहे. तर एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही वस्त्रदान करा. महागाचा जरी ड्रेस नसेल तरी सुद्धा म्हणजे साधाच का असेना परंतु त्यांचं अंग झाकण्यासाठी त्यांना मदत होईल. तर अशा रस्त्यावरच्या गरजू लोकांना म्हणजे रस्त्यावर राहणाऱ्या लोकांना जर तुम्ही या गोष्टींचं दान केलं तर निश्चित त्यांना त्याचं मोल खूप राहील आणि ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. या पद्धतीने आपल्याला दान करायचंय. त्यासोबतच मग आपल्याला तुम्ही ह्या सीझनमध्ये आंबा मोठ्या प्रमाणात येतो तर त्या आंब्याचं तुम्ही दान करा की जेणेकरून आंबा खाल्ल्याचं समाधान त्यांना मिळेल. कारण रस्त्यावर जी लोक भीक मागून खातात तर अशा लोकांना म्हणजे फळं वगैरे नाही भेटत, तर अशा वेळेस तुम्ही फळांचं दान करा की जेणेकरून ते त्यांच्या लेकरांना तुम्ही दिलेली फळं खाऊ घालतील आणि तृप्त करतील. त्यामुळे सुद्धा म्हणजे एक दानाचं महत्त्व तर अनन्यसाधारण नेहमीच असतं, परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण दान केलं तर ते अक्षय राहतं आणि ते पितरांना सुद्धा समर्पित असतं. म्हणजे पितरांसाठी सुद्धा आपण समर्पित हे दान करत असतो, त्यामुळे पितृसुद्धा आपल्यावरती खुश होतात, पितृदोष आपला नाहीसा होतो. त्यामुळं हे साधं सोपं दान आहे. पण म्हणजे खूप महागाचं जरी नाही तरी आपल्या आयुष्यामध्ये आपण जे खातो ते आपण दान करायचं, जे आपण घेऊ शकतो, छत्री आपण साधी खरेदी करू शकतो, तर यथाशक्ती जे काही आहे त्या पद्धतीने आपल्याला दान करायचं आहे. तर मैत्रिणींनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी या दानाच्या वस्तूपैकी कुठल्याही एका वस्तूचं तरी तुम्ही यथाशक्ती दान करा की जेणेकरून आपल्यावरती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची नित्य कृपा आशीर्वाद राहील आणि आपले पितृसुद्धा आपल्या सवरती संतुष्ट राहतील. आणि आपण जे पुण्यकर्म केलेलं आहे दानाचं, कारण अन्नदानाला आपण सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणतो, मग आता ते दान गरजू व्यक्तीला कुठलंही दान द्या तर ते गरजू व्यक्तींसाठी म्हणजे खूप मोलाचं असतं, त्यामुळं दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधून आपल्याला हे दान करायचं की जेणेकरून आपलं पुण्यकर्म किंवा आपलं पुण्यफळ हे आपल्याला अक्षय पद्धतीनं मिळवता येते. त्यामुळे ह्या दिवसाचं औचित्य साधून आपल्याला ह्या गोष्टींचं दान करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं जरी दान शक्य झालं नाही तर यातलं एक जरी आपल्याला दान शक्य झालं तरीही ठीक आहे. म्हणजे फूल नाही फुलाची पाकळी म्हणून असं समजून आपल्याला एखाद्या वस्तूचं दान करायचं आहे, जे अक्षय राहणार आहे आणि जे अखंड राहणार आहे या पद्धतीने आपल्याला अक्षय राहणार आहे म्हणून आपल्याला हे दान करायचं आहे. तर ज्यांना जसं शक्य आहे त्या पद्धतीने तुम्ही दान करा, परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला केलेलं दान हे अक्षय राहतं म्हणून दान करा. तर म्हणजे दिलेली माहिती साधी सोपीच आहे, पण मला ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.